पैसे द्या तुम्ही त्याचे 6,000 रुपये, 5-6 हजार रुपये. तुम्हाला एका तासात की दोन चार ट्रॅक्टर उभा करतो. तुम्ही चॉईस करा.
आणि मग मला उभं राहायचे नाहीत का पैसे असल्यावर?
आणि मग तसंच असतं.
होय. लग्नाला तर आहे का मला कपडे वावरात येऊन आहे का ट्रॅक्टर?
नाही नाही, आहेत का कपडे आहेत का नाही तर?
आज आधी म्हणत होते, आधी काय म्हणायचे, आधी काय म्हणायचे, रानात आमरायत आहे का तिथं लेवल?
एक नंबर. काय काय?
आता लेवल झाली आहे का विहीर? विहिरीच दुसरा विहिरी सकट रान घेतलं नाही कमी इकडे भी करायचं.
ट्रॅक्टर.
आता ट्रॅक्टर नाही.
आता ट्रॅक्टर नाही.
सुभाष काकांचाच गेलो काय देव जमत नाही का?
नाही, मग आता सुभाष काका ट्रॅक्टर घेणारच आहे वर्षा दोन वर्षांनी.
तवा तवा त्यांना दोन पाय कोण
हे बी ट्रॅक्टर घेणार ते. असं असतं.
पैसे दे ना.
पैसे?
हा.
कसले पैसे?
पैसे मागितले, बाकीचं काय पैसे कळत नाहीत का? कसले बारकाल्या पोराला कळत येतं आजकाल.
पैसे पैसे नाहीत माझ्याकडे. विकता का मला नेऊन?
आणि तुला कोण घ्यायचंय?
कोणी पण घेईन.
काय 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 म्हणून घ्यायचं तुला?
काय म्हणजे माणूस आहे मी.
ही माणूस असं जनावर एवढं खातं का? एवढं भारी भारी खायचं म्हणलं पैसे किती लागतील? ती सांभाळणार हाय अशी ही जायली ती तुझे.
काय मग काय सारखं हेच नाही खात माणूस, दुसरं पण खाते ना.
मग ती रेंज एवढे मेंटेनन्स मेंटेनन्स किती?
भात खाते मी, भात सगळ्यात स्वस्त. हा.
मेंटेनन्स किती नाही एखाद्याला?
किती?
मग तुला सांभाळायचं म्हणलं सोपं आहे काय?
मी काय हे का रेंज रोवर आहे का?
मग दे. ती काय झालंय, नानाला दळण टाकायला जायचंय गिरणीत.
काय म्हणता मग?
मग त्याला पैसे लागतात आणि माझ्याकडे ऑनलाईन येतं, सुट्टे लागतात.
सुट्टे सुट्टे नाहीत ना, सुट्टे नाहीत ना.
हाय सापडले की राव, हात घातला तरी पैसे सापडले तुझ्याकडे. दे.
पण सुट्टे नाहीत ना,
तो नाना बसलेत बाहेर वाट बघत आहेत.
सुट्टे नाहीत अहो.
नाना लय काम सांगत ना तुम्हाला.
पुन्हा कोण सांगत?
तुम्हाला ठीक आहे.
हे काय
देवा
इतके?
दळण दळायला.
हा हा, नाही झाले दळणाला टाक खाली असलं तर ही ही ही
कोणतं दळण यातलं? हा,
मामाचे एक्सप्रेशन डायरेक्ट ते चार्ली चापली किंवा ते मिस्टर बीन सारखे असतात.
तुमचा लय सिरियस विषय चालला. काय चाललं तुमचं दळ काय मला कळलंच नाही.
वावरात पाळी घालायची का फवारा मारायचा?
ही दळणाला पैसे दिलेत 20 रुपये.
कोणतरी हे बारकं पोरग म्हणेन का 20 रुपये आहेत नाना ते. इकडे या, इकडे या.
कोण आहे?
अण्णा आहेत अण्णा.
मामा आलेत का इकडं?
फवारा मारायचा आहे का पाळी घालायची?
असं आहे होय.
म्हणलं फवारा मारू.
फवाऱ्याला 500 रुपये लागते.
फवारा विकत घ्यायचा काय का आपलं ते आहे की फवारा?
मारायला रे.
5 मिनिटांनी आले.
कशा गावताव का? हे काजल दळण किती सांग की त्यांना, नाही तर नुसतं तिथं.
दोन दोन पाहिले.
ना ना इथं तरी पायली वे, श्रीगोंद्यात किलो वे.
ते घरी आहे की घरच्या घरी काय झालंय?
घरच्या गिरणीवर ज्वारीचं पीठ दळीत नाही का?
हे जळत.
ते मिक्स होतं ना, नीट येत नाहीत ना.
चिकट जास्त छोटे असते ना एवढी.
ते तांदूळ बघ कसले आले, एकदा सोडून बघ बरं चांगले आलेत का.
पाहिले मी, मागच्या वेळेस सारखे नाही आले.
मागचे लयच क्लीन होते एकदम चकाचक.
सुपर होते.
बरं काय बनवले, पैसे दिलेत माझ्याकडं.
ते म्हणले नानांनी सुट्टे पैसे मागितले ते दळणाला.
आता दळण म्हणा.
हा.
सुट्टे पैसे दळणाला.
<laughs> बरं नफा झाला माझा.
इतकं लागत नाहीत ना. मग ते जवळजवळ 6 महिन्याचे दिले असं समजून चला मग.
नाही लागत आहे. दर येतोय माघारी.
<laughs>
येतो मिनिट भरपूर पैसे.
आता जाऊन आले नाना हॉस्पिटल मध्ये.
कशाला?
कान चेक करून.
कोणाचे कान?
कान चेक करून आलेत.
माझे.
हा, तुम्हाला काय होतं वर राहून राहून?
नानांना वाटलं मला कमी ऐका येतंय, मग कानात मळ झालाय का म्हणून डॉक्टरकडे गेले क्लीन करायला.
झाला का मग?
नाही नाही, क्लिअर.
ते ना तू हे आणलं होतं काड्या ते घातले असते तरी निघलं असतं काही बी.
फक्त ऐकायला येतो ते प्रॉब्लेम. नाही नाही, माझ्या कानात काहीच नाही.
काय माहिती काळ्या कुठे गेलं.
मग
फक्त प्रॉब्लेम आहे ते आतूनच ऐकायला कमी झालंय.
होय.
चालूच असतं वयोमानानुसार.
त्या जो हा मग ज्या माणसाला ऐकायला कमी होतं ना, ते थोबाड त्याचं असं बचाकल्याने असतं का, तर त्याला ऐकायला नाही, मग ते मोठ्याने बोलतं.
घेतो आम्ही समजून.
ते माझा प्रॉब्लेम आहे.
आता फक्त साऊंड नानाच्या दिशेने असेल तर नानाला समजणार माणसं काय बोलतोय.
कान ला असं तुम्ही बाकीच्या कान करीत नाही रे पुढं.
हां हां.
बीपी झाला का नॉर्मल तुमचा?
बघ बघू आपण जरा.
बीपी सांगितले डवळे डॉक्टरांनी का वाढतोय.
आणि अजून एक नानाचे काही प्रॉब्लेम कमी नाहीत, लय लक्ष नसतं त्याच्यावर. ही अडूक वाढ आहे, ही बी दुखत आहे, ह्यो हात बी रात्री मरणाचं दुखत होता. काय काय आणत
तुम्हाला असं वाटलं नाही मामा त्या दिवशी त्या ह्यांच्या रुपा मावशीच्या वडिलांचं तसं झालं तुम्हाला नाही?
काय नाही.
तुम्ही गाडी कुठं बंद केली कधी?
दवाखान्यात आहे ना, फ्रेशमध्ये होतो मी.
होय.
तसं नाही, पण तुम्ही पण चेक केलं ना.
हां,
नानाने गाडी कुठं कमी केली?
अरे
गाडी नॉर्मल आहे गाडी.
मी लोकांसाठी गेला मला काय नाही होत, स्वतःसाठी गेल्यावर त्रास होतो.
तसं नाही, पण तुम्हाला असं वाटलं नाही का आपण पण चेक केलं होतं, आपलं कानावरून गेलं नाही वाटलं तसलं तुम्हाला?
काहीच नाही. हा, काहीच नाही वाटत कवा लोकांसाठी.
बरं ऐका ना, पाऊस नाही मग आता ते पेरलंय तर खरं उडीद, त्याचं काय? जसं येईन तसं का?
हा.
उडीद पेरताना खतासाठी पेरलाय.
पाऊस जर झाला तर उडीद होईल, नाही झाला फक्त बुडक्या आज रोप टाकीते कांद्याचं.
हम्म. कायचं लगेच त्यांना लवकर लय बाजारातला पैसे पाहिजे असतील.
आपल्याला टाकावं लागेल ना.
हम्म. ते तांदूळ लय आणले मी आता 20 किलो आणले ती.
खात राहायचे.
खतरा आहे.
आणि गाडी कमी केली काय कमी नाही केली ना, खरोखरच्या 15 त्यामुळे गाडी लय आणली बरं का. म्हणजे कमून पळते मन नाही वाटत.
सोमा सोमा आलाय गेलाय काय येईना सोमा का रे? माणसात यावा जरा.
वा वा वा, फेसबुक आलं. माझे व्हिडिओ तर फेसबुकलाच पडते, फेसबुकच घरात हिंडत आहे आपल्या. होय सोमा, कसं वाटतं?
हम्म?
नाना विचारलं का नाही तुला अजून कसं काय चाललंय काय?
ते विचारायला आम्ही बसलो होतो.
लय जण म्हणते सोमा कुठं असतो, सांगा की तुझ्या तोंडाने सांग.
कुठं असतं नाना मी?
माझं डेस्टिनेशन फिक्स नाही म्हणायचं समाधान.
होय नाना.
नाही, आम्ही बसलोच गडी बरोबर मग बाहेर याच्यावर देवांवर.
तर आमचा पिक्चर चालला होता.
कोणता पिक्चर बघत होते?
काय आम्ही फेसबुकचे तुकडे बघून.
समाधाची तब्येत कशी वाटते मामा? कमी झाल्या वाटते का वाढल्या वाटते?
नाही, चांगली वाटते.
चांगलं वाटते.
चांगली वाटते, फिट झालं जरा.
हां, ते त्याला कारण आहे.
पण नाना धावपळ त्याची चालू झाली, ते चांगला फोटोग्राफी शिकलाय आता. आणि लय जणांना वाटतं काय तुझं ते चॅनलचं नाव सांग रे ते फोटोग्राफीचं एकदा.
सोमीनाथ फोटोग्राफी.
फक्त एवढंच आहे.
सिने क्लिक नाही का आपण काय?
सिने क्लिक म्हणजे त्याच्यामध्ये
हां, पण ते समजा इंस्टाग्रामला आयडीचे
इंस्टाला जायचं म्हणलं सोमा सोमा फोटोग्राफी म्हणून जायचं.
सोमा फोटोग्राफी. आणि तुझं प्रोफाईल पिक्चरला काय आहे?
डीएम करा आणि चांगल्या फोटोशूटसाठी
हम्म?
प्रोफाईल पिक्चर काय आहे?
फोटो आहे.
माझं
बरं, आणि तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग एकदा.
9767170486.
काय काय काम करू शकतो?
वेडिंगची सगळी कामं करू शकतो, मॅटर्निटी, बेबी शूट, म्हणजे फोटोग्राफी संबंधित सगळे सगळे टोटल.
कोणाचा बड्डे असेल तरी चालू शकतं. हां, चालन चालन. हे झालं हे बरोबर. आम्ही मार्केटिंग केलं सोमाचं बरं का.
<laughs>
हा, दे एखादा सारखा त्याला.
हा, देणार ना.
नाही, त्याच्याकडून बरंच काम आलंय मला आता.
चला.
नाही, कांदा तसं येत असतं, कांदा का येत नसतं.
हा, एकदा आता आता कालच्या मित्राचं बड्डेचं शूट केलं, त्याला आवडलं, त्यांनी पुढं लगेच.
मी माझं स्वतःच काम देईन समाधान.
सजेस्ट केलं.
हा, केलं ना?
सजेस्ट केलं.
दर महिन्याला.
हम्म.
हा, काय केलं सजेस्ट?
हम्म.
सजेस्ट
सजेस्ट म्हणजे तुम्ही सुचवलं एखाद्या बाबा.
रेफरन्स दिला एखाद्याचा.
हां हां हां
हे करा भाऊ, एकदम भारी खत देतात त्यांचे मित्र, काय त्याचं नाव मंडलिक.
म्हणले
तुम्ही लगेच सांगणार मंडलिककडे चांगलं आहे बरं का खत,
म्हणले की ॲग्रो. हा,
हम्म.
लगेच जा. हे नानाचे मित्र.
नाही नाही, खतं सगळ्यांकडे असतात, येऊन सुचवतात बाबा चांगलं यांनी असं.
मग खासियत काय असते तेव्हा?
हम्म?
प्रत्येक माणूस वावरात जात नाही दुकानदार, ते जाऊन बघत तुमच्या काय बुवा, ह्याला काय खरंच काय कमी आहे.
हम्म.
अरे एखादा म्हणतो हा हा टाक एक चार पाच खतं टाक, ओके ओके.
रेफरन्स देणं बी महत्वाचं आहे ना. रेफरन्स कोणाचा आहे?
मी पण तेच करतो ना मग, म्हणजे एखादी ऑर्डर आली बाबा.
काय आता सोमाचे मित्र झाले तिथं सोमाला, मग समजा एखाद्याने स्टील फोटोग्राफी घेतलं तर सोमा एखादं वेगळं घेईन.
हम्म.
तू मित्राला गरज लागली ड्रोन, मला काय एखाद्याने प्रश्न विचारलं तुम्हाला ड्रोन नाही होय?
तेच तसं.
मी म्हणलं 7,000 ड्रोन भाड्याने भेटते, 5-7 हजार रुपये भाडं आहे, ते उडीणारा येतो.
एक्सपोजिंग.
एक्सपोजिंग आपलं नाही नाही, गरज तुला लागली स्पेशल ड्रोन विकत घ्यायची गरज नाही ना. मग 1 लिटर दुधासाठी म्हैस घ्यायची गरज आहे का?
हम्म.
होय नाना?
नाही, पण कसं कॉन्टॅक्ट एखाद्याला असतो.
नाना नाना घेऊ शकतात. नानाचं तर ऐकलं मी ट्रॅक्टरच घ्यायचं चाललंय.
घ्यायचं चाललंय नाही.
मग निघाली होती का?
कांद्याचे जर पैसे झाले तर ट्रॅक्टरच घ्यायचा, आपला जुना घ्यायचा आहे ट्रॅक्टर आणि काकड्या पाळी, बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही.
बघ. आणि चालविणार कोण?
मी
नानाच.
वा, व्हायब्रेशन मला वाटतं हमड्यावर जाऊन द्यावा एक महिनाभर तिथं जर जमले.
मी नाही नाही नाही, इकडे बघ, ॲग्रोचन बिग्रोचन
एक पंढरपूर खिलार घेतली तर नाना लय होईना आपल्याला.
काय
एक पंढरपूर खिलार.
हे सोडून झालं बसती करत त्याला. चावी बंद केली, चावी चालू केली, उतरलं, बसलं.
आपल्या ज्या गाडी दुखत ना ना कशाला त्या व्हिडिओ मध्ये आपलं.
थांब थांब, नाही नाही नाही, दुखत आहे म्हणू नको.
आणि बर का, मोनो सस्पेन्शनची चांगली गाडी घेतलेली नानाला, त्याच्यावर नानाचं कंबर दुखतंय.
हे एक आहे, ती 2 एकर आणि हे 2 एकर, 4च एकर नीट करायचं. आज आज गावात नाही.
आपल्या ट्रॅक्टरनी झालं पाहिजे, दुसऱ्यांच्या नाही का?
थांब, आपण कोणच नाही जात, सांग बरं.
आणि किती देऊ तुम्हाला पैसे द्या तुम्ही त्याचे 6,000 रुपये, 5-6 हजार रुपये तुम्हाला एका तासात की 2-4 ट्रॅक्टर उभा करतो, तुम्ही चॉईस करा.
आणि मग मलाच उभा राहायचे नाहीत काय पैसे असल्यावर?
आणि मग तसंच असतं.
होय. लग्नाला तर आहे तर मला कपडे वावरात येऊन आहे का ट्रॅक्टर?
नाही नाही, आहेत का कपडे आहेत का नाही
आज
एक
ते?
आधी म्हणत होते, आधी काय म्हणायचे, आधी काय म्हणायचे, रानात आमरायत हाय का तिथं लेवल?
नंबर. काय काय
आता लेवल झाली आहे का विहीर? विहिरीच दुसरा विहिरी सकट रान घेतलं नाही कमी इकडे भी करायचं.
ट्रॅक्टर.
आता ट्रॅक्टर नाही, जे सुभाष काकांचाच गेलो काय देव जमत नाही का?
आता ट्रॅक्टर नाही.
नाही, मग आता सुभाष काका ट्रॅक्टर घेणारच आहे वर्षा 2 वर्षांनी.
तवा तवा त्यांना दोन पाय कोण.
हे बी ट्रॅक्टर घेणारच आहे. असं असतं. आता दोन बैल राममाताजीकडे आता दोन बैल आहेत, कमीत कमी 80,000चे.
हम्म. हम्म.
80,000चे बैल आहेत. इथून जायला 9 वाजतात, तिथं जायला 11 वाजतात, तिथून 4 वाजता सोडायचं, मग माघारी निघायचं.
हम्म.
पण त्यांच्या डोक्यात प्लॅनिंग असतं ना बाबा, आजच पाळीच हाणायची बाबा वावरामध्ये कंटिन्यू एकच काम नसतं.
पण मामा तुम्हाला ती ट्रॅक्टर सुद्धा सहन होणार नाही असं आम्ही म्हणतोय.
मी काय म्हणतोय, मला नाही सहन झाला ना कोणता बी एखादा प्रॉब्लेम, म्हणजे आपली तेवढी पाय घालायचं तर तासभर.
मग बैल घेतले पाय आधी.
हा, जे तुम्ही म्हणताय ना ते आपले पाळे घालायचे चल रे पोरा, ते ज्याच्याकडे ट्रॅक्टर त्याला सांगत नाही, चल रे पोरा आपले पाळे घालायचे.
त्या राहुलला सांगितलं तर रातचं कधी बी हाणून जाईन, ते म्हणणार सुद्धा नाही तुम्ही केलं का म्हणून नाही. ना ना, त्याच्यामुळे बीपी ना कधी नॉर्मल होऊ शकत नाही.
नाना रुसले ट्रॅक्टर साठी.
रुसू शकतात ते, रुसू शकतात बरं का, रुसू शकतात.
हां,
खरंय.
हा समज कळलं का तुला आता?
ते आता ते बघ ना, बारीक पोराच्यावर काम झालं, चॉकलेट नाही दिला बरोबर का नाही देणार बाबा.
समज चॉकलेट घेऊन येत जातो तिथे एक राहिलाच वेगळाच किस्सा आहे.
नाही ट्रॅक्टर नाही नाही, इतकं नाही.
हा, घ्यायचाच नाही, घ्यायचाच. हं.
आपल्याला पुढच्या वर्षी येईल पाडायचं सक्ती बरं का, 2-2.5 लाख रुपये झाले. आणि बोर एक घ्यायचा आहे, दोन्ही शेजारीच येते, वरला कडाला बोर येतो आणि खाल्ला कडाला येर येते.
हं.
म्हणजे एकाच कनेक्शन एकाच खोक्यावर सगळं होत आहे.
बरं बरं, आता ना मी व्हिडिओ थांबवितो, तुम्ही लय पर्सनल बोलत आहे.